कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर पारंपरिक असा आणि वैभवशाली गणेशोत्सव सुरू आहे आणि त्याच अनुषंगाने सासवडमध्ये सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरा करणारा आणि सातत्याने अनेक वर्ष उपक्रमामध्ये कायम अग्रभागी असणाऱ्या अजय गणेशोत्सव मंडळाने ह्यावर्षी वृंदावन हा अत्यंत सुंदर असा देखावा त्यांच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने या ठिकाणी उभारलेला आहे. आणि आज अगदी दुसऱ्याच दिवशी त्यांनी सर्व प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना या ठिकाणी बोलावून त्यांच्या हस्ते महाआरती आणि महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी आयोजित केलं. त्याबद्दल प्रथमतः सर्वच पत्रकार बांधवांच्या वतीने मी मंडळाचा खूप खूप आभार मानतो. त्या ठिकाणी विशेषतः आमचे ज्येष्ठ पत्रकार दत्तानाना भोंगळे असतील, त्याचप्रमाणे गणेश मुळीक आहेत, संभाजी महामुनी आहेत, बाप्पू मुळीक आहेत, संदीप जगताप आहेत, जगदीश शिंदे आहेत, शकील बागवान यांचे वृत्तपत्र प्रतिनिधी, त्या सुजाता गुरव या ठिकाणी उपस्थित होत्या. सगळीच मंडळी या ठिकाणी तुमच्या विनंतीला मान देऊन आली, या ठिकाणी उपस्थित राहिली. तुमचे उपक्रम सातत्याने चांगलेच असतात. प्रसारमाध्यमं आम्ही असू नसू तरी पण तुमच्या उपक्रमात कुठेही खंड नाहीत. अजून ह्या आठवड्यातही तुम्ही या गणेशोत्सवाच्या निमित्ताने चांगले चांगले उपक्रम ठेवलेले आहेत. त्या सगळ्याच याला आम्ही चांगल्या पद्धतीने जितका शक्य आहे तेवढी प्रसिद्धी देण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे तुमच्या सगळ्याच उपक्रमांनाही आमच्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
पुरस्कार.
बारामतीचा नुकताच विभागाचा त्यांना गणराय अवॉर्ड या ठिकाणी परवा मिळालेला आहे. त्याबद्दल त्याचंही अभिनंदन आम्ही सर्व पत्रकार बांधव करत आहोत. माझं तर म्हणणं की सातत्याने तुम्ही जिल्हा पातळीवर कायमच त्यांना गणराय अवॉर्डची, म्हणजे अगदी गुलाबराव पोळ SP असतानापासून अजय मंडळाची जी परंपरा आहे पारितोषिक मिळवण्याची, तीच परंपरा आहे तुम्ही कायम या ठिकाणी अखंडित ठेवावी. विशेषतः शिस्तबद्ध मिरवणूक म्हणून जे तुमचा नावलौकिक आहे तो देखील तुम्ही यावर्षी पाळला जावा अशी थोडीशी आमची प्रांजळ इच्छा आहे. पुन्हा एकदा तुमच्या सर्व मंडळाच्या उपक्रमाला, तुमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीला आम्ही सर्व पत्रकार बांधव अभिवादन करून या ठिकाणी थांबतो. गणपती बाप्पा
मोरया. नानांचं जुनं स्टँड होतं, त्याच्या समोर होतं, दाखवले होते, विषय होते, विषयांचं इथं जुनं घर होतं. एवढे सगळे पत्रकार आहेत, त्यांनी आम्हाला एवढं सहकार्य केलं. आम्ही तर कार्य करतोय, आमच्या जी पाठीशी आहे ती तुमची ताकद आहे. कधी बी आम्ही बोलावलं, फोन नाही केला तरी असं कोण रुसत नाही, काय नाही. आम्ही नुसतं सांगितलं तरी दुसऱ्या दिवशी आम्हाला ही म्हणतात. आणि सगळ्या गावकऱ्यांचं बी पाठिंबा आहे, सगळ्यांचं शुभेच्छा आहे. सगळ्यांच्या ह्याच्यामुळं आम्ही आज हे जे काही 50वं वर्ष गाठलंय ते एकट्या मंडळाने नाही गाठलं, सगळ्यात जादा पत्रकारांचं आम्हाला सहकार्य आहे. नानांनी तर आमचे फोटोचे पैसे नाही घेतले, किती जुनं हे असले ते ह्याच्यातनं. दाखवल्यांनी बी कधी सर्व्हिसला असले तरी आम्हाला सांगायचे की आम्ही बाबा मी तिकडे आहे, तुम्ही फक्त बातमी कोणाकडे तरी द्या किंवा मला नुसतं फोन करून सांगा. मंडळाकडून आम्ही भरपूर भरपूर आभारी आहे. आभारी आहे.